आता काय कपडा पुसताना घेतोय.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही किती फेमस झालेलो आहे. डायलॉग माहित नव्हता काहीच.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rohit Quirks. जर तुम्ही हा चॅनल आधीपासून बघताय तर धन्यवाद, तुम्ही बघताय त्यासाठी. आणि जर नाही बघत आहे तर प्लीज बघा, आधीचे व्हिडिओ सुद्धा बघा, आधीचे व्लॉग्स बघा, शॉर्ट्स बघा. जर आवडले तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगला आपण स्टार्ट करूया आणि आजचा दिवस कसा जातो हे तुमच्यासोबत शेअर करूया. माझ्या मते आज तर रील्स आपण काढणार आहे, त्या रील्सचे बी टी एस वगैरे याच्यामध्ये टाकून देऊ आणि कसं जातं ते बघू. त्याच्या आधी सांगायचं होतं तुम्हाला, गेले चार पाच दिवस रील्स काय जास्त व्ह्यूज देत नाहीत आपल्याला, पण शॉर्ट्सवरती तुम्ही लोकांनी खूप खूप चांगला प्रतिसाद दिलाय, त्यासाठी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि बघत राहूया आता यूट्यूब शॉर्ट्स, इंस्टाग्राम रील्स यांचे बी टी एस कशी मस्ती होते, काय होते बी टी एसमध्ये ते सगळं बघूया. आणि आजचा दिवस कसा जातोय हे तुम्ही नक्की बघत राहा मित्रांनो, नक्की बघा. इथपर्यंत येत आहे तुम्ही क्लिक करताय म्हणजे तुम्ही नक्की बघणार याचं मला गॅरंटी आहे. ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया. मला फोन आलेला आहे का? हा मित्रांनो, फोन आला मित्रांनो, खाली जायचं मला, बाय. आता काय कपडा पुसताना घेतोय. भाव व्लॉग मध्ये येतोय तू.
Hidden talent. मग टॅलेंटच बोलणार ना.
<laughs> आनंद करतोय.
हे एवढं व्लॉग काढायला ना आलोय.
ब्लॉग नाही, रील काढायला आलोय.
आम्ही इथे आलोय दोनशे रुपये खर्च करायला.
आज चायनीजला काय पाच हजार सबस्क्रायबर झालेत.
हा चायनीजला आराध्य चायनीज,
हा पाच हजार सबस्क्रायबर झाले.
Aaradhya Chinese five hundred K, five sorry five thousand five thousand K.
नाही नाही, एक लाखला Direct टेन केला डायरेक्ट धाब्या.
अरे टेन के झाल्यावर आम्ही इथे आलोय रील काढायला. आजची रील काढायला आलोय इथे आज. पाणी लागलं पॅन्टीला.
चल ना तिकडं.
मित्रांनो, आम्ही जातो आता, दोघं खर्च करून येतो. Bye bye, see you in next.
आज चाललाय कुठे?
हे हॉर्न मारलं त्यांनी बाबा.
मित्रांनो
One two three start. हे धाबे, हेल्मेट कुठे तुझं?
नाही साहेब, तिकडे कुठं आला?
हे काय आहे तुझं?
माझं लग्न आहे.
हे सहावा टेक आहे. हा नुसता हसतोय फक्त.
झाला फॉर अ रिझन. स्वराज
दे ना, माझ्यावर भरोसा नाही.
हे काय चाललंय?
लावड्या सहा हजारला घोडा लागत.
बघ ना आता काय डायलॉग नाही तरी पण हसतोय.
फुलं वाटतं.
काय भाऊ, काय चाललंय यांचं?
काय काय बोलणार, अं, ह्या जनरेशनची सगळ्यात वाईट पोरं आहे ती.
कोण तो मागचा ना तो तो
जी काय जेनझी जेनझी आहे ती लोक.
ए थांबव थांबव, हेल्मेट कुठे तुझा?
नाही साहेब.
असं करून करून दमलो मी.
Sorry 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 sorry.
मग अरे काय बोलायचं, अजून डायलॉग पण नाही आला.
ए चष्मा तोड, चष्मा तोड, चष्मा तोड भेंडी.
हा मी गाडी चालू करू एकदा.
ए तू हसला नाही बा, ए बा, ए ए तनपुरे हसला नाही बा. स्टार्ट.
काय
ए थांब थांब, हेल्मेट कुठे आहे?
नाही साहेब, ते पण नाही.
लायसन दे.
कधी बोलणार?
अरे माझा डायलॉग आहे, माझा डायलॉग माहित नव्हता. सॉरी सॉरी, डायलॉग माहित नव्हता गाईस.
पेट्रोल असंच संपला माझा. मित्रांनो, अर्धा तास सक्सेसफुली वेस्ट घालवला, पण अजूनपर्यंत एक सुद्धा रील झाली नाही आहे या नराधामामुळे. ठीक आहे, जर रील बघताय तर
ए गाडी बाजूला घे, गाडी बाजूला घे.
पाऊस गेलेला आहे.
रिस्टार्ट.
हा या या. ए थांब ए थांब थांब, हेल्मेट कुठे आहे तुझा?
नाही साहेब, ते पण नाही.
लायसन?
साहेब तुम्हाला एक जादू दाखवू का?
ए कसली जादू मला नाही बघायची.
साहेब एकदा एकदा करूया प्लीज.
काय दाखव.
आबरा कडा आबरा गेली गेली.
शर्ट वरती तिन्ही रील आहेत ना, मग राहू दे ना, चांगलं वाटतं.
एक रील सक्सेसफुली.
एक रील सक्सेसफुली डन झाले. मॅक्स भाई इथे बसलेले आहेत आणि हा इथे चेंज करतो सेकंड रीलसाठी.
पकड चल.
सो बघत राहा, बघत राहा. तू काय
ऍप्स दिसते यार, आता पोरीचे मेसेज येते. शिट.
जेव्हा अडवल ना तेव्हा ओ साहेब त्याला हार्ट अटॅक आलाय, आम्ही फक्त त्याची मदत करतो. ए नीट बोला हा dialogue.
अरे यार ब्लॉग
Sorry sorry sorry
beep beep
मरी बोलतो
sorry
beep आला असेल,
ए हृदय गेलं,
sorry sorry.
बीप आला असेल.
हृदय गेलं
हा हा काय पण बोलते.
कट.
माझं, हृदय
ओ साहेब त्या मला हे काय पण त्यांनी पोटाला पकडलंय, काय नाटकी लावली होती रे तुम्ही दादा, ते ते नीट बोल तू.
हे माझं हृदय माझं हृदय गेलं, माझं हृदय गेलं नाही असं बोल फक्त माझं.
ओ साहेब बघा त्याचं खरं. ओ साहेब तुझा हात घे, त्याचा हात घेणार
हो साहेब बघा ना एकदा, त्याच्या हाताला हात लावा, हृदयाला हात.
हाताला नाही, बघा ना साहेब त्या हृदयाला हात लावून.
हाताला हात लावा, हाताला हात लावा.
ओ ओ साहेब बघा ना त्याच्या हृदयाला हात लावून. ओ साहेब बघा ना, तो पहिल्यांदा नाही बघणार, दुसऱ्यांदा त्याचा हात घे, हा मग तेव्हा तो पैसे काढ.
गप्पी फ्लॉप गेले.
जाऊ दे रे गाडी.
हा बस चला.
ही रील मस्त असणार आहे, जाऊन इन्स्टावर बघा. ओ ये ना. ए तुझं हेल्मेट पण नाही, ती कधी काय काय झालाय?
ऍक्टिंग कर, ऍक्टिंग कर, ऍक्टिंग.
ए हेल्मेट कुठे तुझं?
हेल्मेट का विचारतोयस?
हेल्मेट अरे हे पण बोलायचं. या
ऍक्टिंग कर, ऍक्टिंग कर, ऍक्टिंग.
चल ए बाजूला गे. तिघ तिघ काय करताय?
सॉरी.
या
अरे तू बोल.
या या. ए तिघ तिघ कुठे चाललंय?
अहो साहेब साहेब जाऊ दे ना आम्हाला, याला हार्ट अटॅक आलाय साहेब, प्लीज प्लीज प्लीज.
हा
अरे कसला त्या पोटल धरलंय त्यांनी.
अहो साहेब तुम्ही याच्या हाताला हात लावा.
हे
हाताला हात, हाताला हात, हाताला हात बोलतोय, हाताला हात बोलतोय. हा
साठ एक झाले, सेम बोलतोय हाताला हात.
One two three start.
ऍक्टिंग कर, ऍक्टिंग कर, ऍक्टिंग.
ए तिघे तिघे काय करते?
अहो साहेब, साहेब जाऊ दे ना, आम्हाला याला हार्ट अटॅक आलाय साहेब.
हा साहेब
हे कसले आणि पोटा धरलंय
अहो साहेब, तुम्ही हात लावून बघा याच्या हृदयाला, हे बघा.
बघा बघा
काय? काय नाही. हा जाऊ दे रे गाडी.
चालू.
अरे गाडी चालू नाही झाली. हे काय सगळी रील झाली पण गाडी चालू नाही झाली. पैसे बिसे सगळे भेटले मला.
कसला असलाय तात्या याच्याकडे एकदा एकदा बघ.
हा काय सीन आहे? सगळा पैसा बिसा मला भेटला, पोलीस आला काय?
बाप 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 बघ, टेक बघ, तरी जाऊन बंद केला हा टेक बघ जरा एकदा.
पूर्ण बंद, पूर्ण बंद केली रे गाडी. शी
अरे बघ ना एकदा व्हिडिओ.
कोणी बंद केली?
मीच
कुठे झालंय?
अहो साहेब, साहेब जाऊ दे ना पावसाला. नुसतं टेकवर टेक घेतोय काय रे हो?
आता कोणाची चुकी होती?
Start. Fan movement, fan movement, fan movement. काय बोलायचंय यावर?
काय बोलायचं मित्रांनो?
यावर मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्ही किती फेमस झालेलो आहे, थोडेसे जास्त नाही या एरियातच, कारण की आम्ही इथे रील शूट करतो ना ती.
नाही नाही, जाऊ दे रे गाडी.
अरे यार मी गाडी का बंद करतोय?
अरे काय पैसे भेटले, जाऊ आता. तू mumbai इंडियन्सचा फॅन आहे? रोहित शर्मा. हा सेकंड थर्ड पार्ट एका रीलचा.
मित्रांनो दोन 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 रील शूट झालेले आहेत आणि या दोघांचं बघू शकता तुम्ही एक्सप्रेशन. याने पण चांगलं केलं, त्याने पण ठीकठाक केलं, म्हणजे चांगलं केलेलं नाही
ए
सॉरी सॉरी, कॉपीराइट कॉपीराइट.
बट ठीक आहे, हॉर्न मारल्यावरती ठीक आहे. तर मित्रांनो आता तिसरी
हॉर्न मारला पण कॉपीराइट.
आणि आमचा क्यूट फॅन आहे, रोज येतो.
जेव्हा आम्ही रील शूट करतो तेव्हा हा माणूस इथे रोज असतो, त्यासाठी धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो आम्ही आलोय आम्ही आलोय क्रिकेट खेळायला.
काय वाटतंय कोण जिंकणार आहे?
टीम ए, टीम बी. चला बघूया कोण जिंकतोय. हॅलो, याला पहिल्यांदा बघत असाल मी, व्हिडिओ व्हिडिओ दिसत नाही हा माणूस. नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार नमस्कार. पुन्हा आलोय आपण आहे तर आपण चाललोय आता कुठं चाललोय माहिती आहे का? आम्ही जरा काहीतरी खायला चाललोय, खाऊन पिऊन मस्तपैकी व्लॉग एंड करणार आहे असा प्लॅन आहे आमचा. ठीक आहे मित्रांनो, तर दिसत नाही का मी?
हा दिसत नाही रे.
मी मी बाहेर आलोय.
दादा दिसत नाही, ठीक आहे चालेल, काय हरकत नाही. दादा आत्ता दिसणारच आहे.
प्रतीक
सॉरी, त्याला प्रतीक बोलणं लय हार्ड आहे माझ्यासाठी यार. ठीक आहे, पण प्रतीक शाउट आउट प्रतीक बावीस ना सव्वीस ना
शाउट आउट.
नाही रे, सव्वीस अकरा.
काय I D काय तुझी?
आज स्टोरी टाकली आज, जाऊन बघा.
आज नाही येणार पण ब्लॉग.
माझी आयडी नाही रे.
मॅक्स मॅक्स बाय टाकू शकतो मध्ये मध्ये.
मॅक्स मॅक्स भाऊ
आणि ते म्युझिक पण भारी शोधून शोधलं मी. हा का यश गायकवाडला बोललो डाउनलोड करून दे.
ब्लॉग ब्लॉग ब्लॉग. आता खायला निघालोय गाईस.
आज मंगळवार आणि काय नागपंचमी असल्यामुळे
नागपंचमी त्यामुळे पनीर रोल खाणार.
हा पनीर खायचा आज. साहेबांना अलाउड नाही आज तो पनीर खायला.
हा, घरी पोळ्या केल्या मम्मीने, माराल मम्मी.
जर याची मम्मी ब्लॉग बघत असेल तर त्या पोळ्या बाजूच्या खिडकीमध्ये पण आल्या पाहिजेत नेक्स्ट टाइम.
हा हा ठीक आहे ठीक आहे. गणपती मंदिर दाखवाय पाहिजे. ए इथला गणपती मंदिर.
मध्ये जी व्हिडिओ शूट झालेली त्या व्हिडिओला दोन दोन मिलियन व्ह्यूज जाऊन,
संबाटाला संबाटाची कमेंट आली. हा, दोन मिलियन व्ह्यूज गेले आणि संबाटाची कमेंट.
आणि आमच्यासाठी हजार फॉलोअर्स वाल्यांसाठी दोन मिलियन व्ह्यूज म्हणजे खूप झाले, खूप पोट भरतं आमचं ते.
आता पण पोट भरायला चाललोय.
मित्रांनो, जर तुम्ही कामात असेल तर ही जागा कोणती आहे ओळखा. एवढी फेमस नाही आहे, बट येस चांगली आहे.
त्याच्या बाजूचं शॉप फेमस आहे,
हा, याच्या बाजूचा शॉप फेमस आहे, पण आम्ही तिकडे जात नाही कारण आम्ही निर्व्यसनी पोरं आहेत. तर मित्रांनो, याने काय घेतलं, काय घेतलंय तू खायला?
Veg chilli roll.
Veg chilli roll आणि व्हेज पनीर. व्हेज नाही पनीर, म्हणजे पनीर व्हेजच असतं ना. तर मित्रांनो खाऊया आपण, चला.
व्हेज लोकांचं चिकन
हा
पनीर आहे. होऊन झालेले आहे गाईज.
गाईज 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 लय दिवस झाले.
मित्रांनो मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नाही तिकट.
हा ना, जेव्हापासून हे ब्लॉग चालू केलं ना तोंडामध्ये गाईज खूप येते. गाईज
हा, ते बंद करून मित्रांनो मैत्रिणींनो चालू केलं पाहिजे.
चालू करायचंय. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर thank नाही नाही आपण समोरून जाऊया, थोडं बोलायला लागेल ना आपल्याला.
लेफ्ट मारायचं आहे. ओके.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर प्लीज प्लीज ते सबस्क्राईबचं बटन दाबून टाका, लाईक करा व्हिडिओला, आणि काय काय चुका झाल्या त्या आम्हाला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे नेक्स्ट व्लॉगमध्ये त्या चुका होणार नाहीत मित्रांनो. ठीक आहे, चला मित्रांनो, thank you so much. पाहत राहा Rohit Quirks. Bye bye.